तालुक्यातल्या धनगर समाजाच्या चाळीस गावातली चाळीस ते पंचेचाळीस गावातले प्रमुख लोक उपस्थित होते आणि ती बैठक आज महाशे शहरामध्ये पार पडली तर धनगर समाजाच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीमध्ये एकच निर्णय झाला की मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर दोन एकमेकाची वर्धक एकत्र आले आणि त्या एकत्र येण्यानं त्यांना असं वाटलं की माळशिरस तालुक्यामध्ये खूप मोठे एकत्र येण्याने तुकडे निर्माण होईल पण तसं न होता उलटं माळशिरस तालुक्यातली धनगर समाज आणि तालुक्यातला जो पश्चिम भागातला धनगर समाज आहे त्याच्यावर खरंच अन्याय झाला आहे तो खूप ता ताकदीनं ह्या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि येत्या सात तारखेला खासदार रमेश नाईक निंबाळकर यांना एक कमीत कमी तालुक्यातून एक लाखापेक्षा जास्त मतदानाचं लीड मिळेल अशी अशा सर्वांना आहे पाठिंबा तुम्ही आज सगळ्या धनगर समाजाने टोटल धनगर समाजाच्या सर्व गावातल्या नेत्यांनी पुढाऱ्यांनी त्या तालुक्यातले त्या माशेराश तालुक्यातले जे काही धनगर समाज प्रमुख गाव आहेत त्या गावाचे सरपंच असतील डेप्युटी सरपंच असतील पोलीस पाटील असतात ह्या सर्व लोकांनी त्या गावातले गावगाड्यातले जे प्रमुख असतील त्या सर्व लोकांनी आज रणजित शेनाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचं खूप तकटीनं काम करू असं सांगितलेलं आहे आणि जे काही परवा माशिरज तालुक्यात जी नाट्यमय घडामोडी घडल्या त्या घडामोडीचा कसलाही परिणाम लोकांमध्ये झालेला नाही आणि उलटा त्या लोकांमध्ये नाराजी आणि रोष तयार झाला जर तुमचं सहा महिन्यापूर्वी भेटलं होतं तर तुम्ही माळशिराज तालुक्यातल्या गाव गावावरचा दौरा करून लोकांच्या गाठी मिठी घेतल्या आणि आपण काय निर्णय घ्यायचा लोकांना विचारलं मग तुमचं सहा महिन्यापूर्वी ठरलं होतं तर मग तुम्हाला लोकांच्या गाठीपेटी घेण्याचं कारण काय होतं दौरा करण्याचं कारण काय होतं म्हणजे घोर फसवणूक धनगर समाजाची आज या ठिकाणी काही मंडळींनी केलेले आहे त्यांना त्यांचं उत्तर येत्या सात तारखेला मिळेल आत्तापर्यंत उत्तम कनकर यांना धनगर समाजा ताकद दिली आहे त्याचं पश्चात उत्तर झालं असं वाटतं शंभर टक्के वाटतं आज माशिरस तालुक्यात एकोणीसशे बासष्ट पसरून संघर्ष करता आला हा समाज आहे आणि आज तो समाज इतक्या ताकदीनं उत्तमराव जानकर साहेबांचा पाठिंबा उभा राहिला होता आणि असाच समाजाला वाऱ्यावर सोडून जोडी मोठी चळवळ मुडीत काढणं बरोबर नव्हतं ह्या लोक धनगर समाज हा प्रामाणिक समाज बाबडा समाज आहे आणि ह्या लोकांनी एवढा मोठा विश्वास टाकून जर आज त्यांचे पाठिंबा खंबीरपणे उभं राहिले असतील तर त्या लोकांनी विश्वास विश्वासघ्यात करून असं अचानक ज्या लोकांना साठ वर्षापासूनच पारंपरिक विरोधक समजून विरोध करता आले त्या लोकांना अचानक त्यांचा हात सोडून राजकीय स्वार्थासाठी जर असं जाणं बरोबर नाही त्यामुळं समाजात खूप दुखावलेला आहे